मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणारा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय राजकीय पक्ष आणि उमेदवारांच्या मार्गदर्शनासाठी हा खासचा व्हिडिओ आहे आणि ह्यात आचारसंहिता काय सांगते या संदर्भातला आजचा व्हिडिओ. तर पहिली गोष्ट, निवडणूक जाहीर झाली, लोकसभेची निवडणूक जाहीर झाली म्हटल्यानंतर आचारसंहिता काय ही अनेकांच्या मनातला प्रश्न आहे. आणि आदर्श आचारसंहिता भारताच्या निवडणूक आयोगाने राजकीय पक्ष आणि उमेदवारांच्या करता खास करून निवडणुकीदरम्यान मुख्यतः भाषणं, सभा, मिरवणुका, मतदानाचा दिवस, मतदान केंद्र, निरीक्षक, सत्ताधारी पक्ष किंवा निवडणूक या संदर्भात जाहीर केलेली काही मार्गदर्शक तत्व आहेत. त्याचा एक संच आहे, त्याचा जाहीरनामा आहे आणि सामान्यतः त्याचं आचरण करण्याकरता एक ठराविक सिस्टीम दिलेली आहे. आता आपण एका पाठोपाठ एक गोष्टी आपण फक्त माहिती करून घेऊया. एक थोडक्यातली माहिती आहे, कारण त्याचं बघायला गेलं तर फार मोठं इलॅबोरेशन आहे. थोडक्यात आपण माहिती घेऊया. पहिला भाग, कोणताही पक्ष किंवा उमेदवार अशा कोणत्याही कार्यात सामील होऊ शकत नाही की ज्यामुळे विविध लोकांमध्ये मतभेद वाढतील किंवा परस्परांमध्ये द्वेष निर्माण होईल किंवा विविध जाती आणि समुदायांमध्ये धार्मिक किंवा भाषिक तणाव निर्माण होईल. हा मराठी, हा गुजराती, हा तामिळ नाही, हा हिंदू, हा शीख, मुस्लिम, ईसाई नाही. नंबर 2, इतर राजकीय पक्षांवर टीका केली जाते तेव्हा ती त्यांची धोरणे आणि कार्यक्रम, भूतकाळातील रेकॉर्ड आणि कार्यापुरतीच मर्यादित असली पाहिजे. पक्ष आणि उमेदवारांनी खाजगी जीवनातील सर्व पैलूंवर टीका करणं टाळायचे. म्हणजे तुम्ही पक्षाच्या नेत्यांच्या किंवा कार्यकर्त्यांच्या सार्वजनिक क्रियाकलापाशी संबंधित नसावे. तुमचं जे बोट आहे ते बोट त्यांच्या एकूणच त्यांनी समजा धोरण जाहीर केलं तर धोरणाबद्दल तुम्ही बोलू शकता, त्यांचा एकूणच पक्षाचा कार्यक्रम आहे त्याच्यावरती बोलू शकता. मात्र याच्या एवढ्या बायका आहेत, किंवा यांची एवढी मुलं आहेत, किंवा याचं हे शिक्षण आहे, त्यांनी असं असं इथे असं असं करत होता, या गोष्टी नाही, पर्सनल गोष्टी नाही. हा एक भाग. क्रमांक 3, असत्यापित आरोप किंवा विकृतीवर आधारित इतर पक्ष किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना टीका करणं टाळलं पाहिजे. म्हणजे धादांत असं तर काही वाटेल तर बोललो, किंवा विकृत असं कुठच्याही प्रकारचा प्रसार प्रचार करणं टाळेल. अश्लाघ्य भाषेत शिव्या बिव्या घालणं अलाउड नाही आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर 4, मतं मिळवण्यासाठी जाती आणि जातीय भावनांना अपील करता येणार नाही. निवडणुकीच्या प्रचारासाठी मशिदीचा, चर्चचा, मंदिरांचा वापर करता येणार नाही. म्हणजे तुम्ही भाषणं ठेवायला, भाषण आपण मंदिरात ठेवूया ना, मंदिराचा हॉल आहे, फुकट मिळते, नाही चालणार. मी हिंदू आहे, मला तुम्ही वोट द्या, तुम्ही हिंदू लोकांनी मलाच वोट दिलं पाहिजे, किंवा मी मुसलमान आहे, मला मुसलमान सगळ्यांनी वोट दिलंच पाहिजे. सॉरी, धार्मिक या आधारावरती तुम्ही मत मागण्याचा अधिकार तुम्हाला नाही, हे डोक्यात राहू दे. नंबर 5, सर्व पक्ष आणि उमेदवारांनी मतदारांना लाच देणं, मतदारांना धमकावणं किंवा मतदारांची तोतयागिरी करणं यासारख्या भ्रष्ट पद्धती आणि निवडणूक कायद्यांतर्गत गुन्हे असलेल्या कुठच्याही कृतीचा वापर टाळायचाच आहे. याने तुमची उमेदवारी पण रद्द होऊ शकते, हे डोक्यात राहू दे. जिंकल्यानंतर पण बाद होऊ शकतं. म्हणजे काय काय दिलं, लाच दिली, साड्या दिल्या, पैसे दिले, नाही चालणार. मतदारांना धमकवलं, तुम्ही जर मला वोट दिलं नाही तुमच्या एरियातल्या लोकांनी तर मी तुम्हाला बघून घेईन, नाही चालणार. किंवा तू जा रे तिकडे वोटिंग कर, या माणूस नाहीच आउट ऑफ इंडिया, तू जा त्याच्या ठिकाणी वोटिंग कर, तो त्या गेली, नाही चालणार. त्यानंतर 6, मतदान केंद्राच्या 100 मीटरच्या आत प्रचार करता येत नाही. मतदान बंद होण्याची निश्चित केलेल्या 48 तासांच्या कालावधीत सार्वजनिक सभा घेता येणार नाही किंवा मतदान केंद्रापर्यंत आणि मतदारांची वाहतूकची ने आण करता येणार नाही. म्हणजे ते शेवटचे 48 तास, मतदान सुरू होणार सकाळी समजा 8 वाजता सुरू होणार, 8च्या अगोदर 48 तास, हे त्या 48 तासात कुठच्याही प्रकारचं सभा घेता येणार नाही, कुठच्याही प्रकारचं वाहतूकची ने आण, मी टॅक्सी ठेवलेली आहे वोटिंग करता, तुम्हाला पाहिजे तर आम्ही न्यू वोटर्स मॅक्सिमम वोटिंग केलं पाहिजे, काही वाटेल ते असो, तुम्हाला ते करता येणार नाही, हे डोक्यात राहू दे. नंतर 7, प्रत्येक व्यक्तीच्या शांततापूर्ण आणि अबाधित गृहजीवनाच्या अधिकाराचा आदर केला जाईल. राजकीय पक्ष किंवा उमेदवार त्यांच्या राजकीय मतांवर किंवा कृतींकरता कोणतीही आणि कशी नाराजी व्यक्त करू शकतात, पण ते त्या लोकांवरती त्याचं बिल नाही पाडता येणार. तुम्ही बोंबाबोंब करताय, तुम्ही प्रचार करताय आणि बाबा 10 वाजले, 10 वाजता प्रचार थांबवायचा असेल, 10 वाजून 5 मिनिटापर्यंत बोंबाबोंब चालेल, कोणीतरी कंप्लेंट केली की तुला आता बघून घेतो, नाही चालणार. त्यांचं जे जीवन आहे शांततापूर्ण जगण्याचा हक्क आहे, तो तुम्हाला अबाधित ठेवायलाच पाहिजे. त्यानंतर 8, व्यक्तींच्या मतांचा किंवा त्यांनी कुठली कृती केली असेल, मला तुमचं मत पटलं नाही, त्याचा निषेध करण्यासाठी त्यांच्या घरासमोर निदर्शनं आयोजित करणं किंवा धरणं किंवा आंदोलन करणं याचा अवलंबन केला जाणार. कारण ह्या व्यक्तीनं याच्या मागे सगळे आहेत का, यालाच आता धडा शिकवतो तर निषेध करतो, नाही चालणार, धरणं धरतो, नाही चालणार, चक्काजाम करतो, नाही चालणार. त्यानंतर 9, कोणते राजकीय पक्ष किंवा उमेदवार त्याच्या किंवा त्याच्या अनुयायांच्या परवानगी शिवाय कोणत्याही व्यक्तीची जमीन, इमारत, कंपाऊंड वॉल इत्यादीचा वापर त्याच्या बॅनर लावण्याकरता किंवा ध्वज लावण्याकरता किंवा नोटीस चिटकवणे, स्लोगन लिहिणे याच्याकरता वापरणार नाही. माझी परवानगी नाही तर तुम्ही ते करू शकत नाही. लावलं मी कंप्लेंट केली तर काम प्रॉब्लेममध्ये येऊ शकतं, हे डोक्यात राहू दे. त्यानंतर 10, राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी सुनिश्चित केलं पाहिजे की मी मिरवणूक काढणार आहे तर माझी मिरवणुकीची एक निश्चित अशी यात्राची एक जागा आहे किंवा मी प्रचार करणार आहे, मी प्रचार कुठच्या एरियात करणार आहे हे मी माझ्या अगोदर संबंधित स्थानिक पोलीस स्टेशनला कळवत असतो की त्यानुसार ते प्रोटेक्शन आणि सगळा भाग येतात. एकाच वेळेला 2 उमेदवारांच्या मिरवणुका एका समोरासमोर येणार नाहीत याचा प्रयत्न पोलीस करतात. म्हणून तुम्ही पोलिसांना आधी मी इथे जाणार सांगितलं आणि तिकडे गेलात, नाही चालणार. तुम्ही ठरवलेली आहे, तुम्ही जी काही सांगितलं त्याप्रमाणे तुम्हाला करायला पाहिजे. याचं कारण असं की ज्यातनं सामाजिक तेढ होणार नाही, कुठेही बाचाबाची होणार नाही, पोलिसांचं काम आहे, त्यांना चांगल्या रीत्या करू द्या. आणि एका पक्षाने समजा सभा घेतली असेल तर मुद्दाम त्याच्या बाजूनी तुमची मिरवणूक काढली जाणार नाही, घोषणाबाजी केली जाणार नाही, हे तुम्ही टाळलं पाहिजे. त्यामुळे काय होतं की पोस्टर्स लावून त्यांचं किंवा काळं फासणं, काही इतर गोष्ट करणं हे तुम्ही करू शकत नाही. मला असं वाटतं की साधारणतः हे निवडणुकीच्या अगोदरच्या बहुतेक सगळ्या गोष्टी आहेत त्या खास करून सगळ्या राजकीय पक्षांनी किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी किंवा एक उमेदवार किंवा मतदार म्हणून काय केलं गेलं पाहिजे, काय केलं नाही पाहिजे या संदर्भात होत्या. तुम्हाला निश्चित आवडल्या असतील असं मला वाटतं. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.